कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी सचिन भाऊ वाघ इथं हजर आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्हाला मोठं योगदान आहे सचिन भाऊंचं. गाडी अडवायचा प्रश्नच नाही.
समोर या ठिकाणी प्रेक्षणीय अशी कुस्ती लावण्यात येते.
अजय कोथमिरे आत या. हे वाजू नका, हे वाजू नका रे, वाजू नका भाऊ. ती कुस्ती पाहुण्यांच्या.
रुद्र शितोळे,
रुद्र शितोळे हात वरती कर. रुद्र शितोळे वरवा, संभा खाडे काल, नावजीत बोल दोन्ही.
पहा आपण जे नेमलेल्या कुस्त्या होत्या आणि त्यामध्ये जे कॉम्प्लेक्स तयार केली होती त्यामधील अतिशय प्रेक्षणीय अशी कुस्ती म्हणून या कुस्तीकडे सर्वांनी लक्ष वेधायचंय.
डोंबाळे रुद्र थांब.
संभा खाडे आणि रुद्र शितोळे अशी कुस्ती होते.
कुस्ती चालू झाली. कुस्ती बघा, लहानातील महान कुस्ती चालू झालेली. बाकीचे मागा सरकून बसून आता. अजय कोथमिरे कुस्ती कोच भिगवण पंच म्हणून लावलेले कुस्तीला. चांगलीच रोबोटिका तयार केलेली आहे अजयनं आणि दत्ताबांचं चांगलं लक्ष आहे पठ्ठ्यांवरती. जी माझेली लवकरच मॅट येणार आहे भिगवणला, त्यामुळं तयारी करा दत्ता आबा लवकर आता पुढली, कारण चांगलाच राजा वाजा वाढलाय गाड्या. नाव चांगलं झालेलं आहे भिगवणचा. जय हनुमान तालीम, जय मल्हार तालीम. बोलू नका रे, बोलू नका, बोलू नका रे. जय मल्हार तालीम भिगवा. पन्नास साठ पोरं सराव करतायत भिगवणला. रुद्र शितोळे तांबड्या रंगेचा पोरगा उजव्या पवित्र्यावरती उभा. वडील फार मोठे पैलवान. दोन हजार पाच अधिवेशन बऱ्याच जणांनी पाहिलेले, सहाच बारामतीचं. ज्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत त्याच्या वडिलांना पराक्रम केलेला आहे वजनी गटात. महेश शितोळेचा चिरंजीव आहे. एसीपी राहुल नाना आवारे जागतिक कुस्ती स्पर्धेत पराक्रम केला राहुल नाना आवारे यांनी. ती प्रांजळपणे सांगतात, नाना माझी कुस्ती झाली असेल तर महेश शितोळे बरोबर फार तुफानी कुस्ती झाली. ती कुस्ती असेल तर टाका. अनेक वेळेला निरोप दिलेला आहे, पण सीझन चाललेला आहे.
अर्धे अर्धे यांना
हे माग सरकारना बोलू नको. अंकुश भाऊ फिरत राहा, फिरत राहा. दोन पंच आहेत, बाकीचे बसून घ्या आता.
साई शाहीद लगेच या शाहिद मुलानी साई शितोळे लगेच कुस्ती लागणारा. हो, लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे आपली कुस्ती युट्यूब चॅनल आणि कुस्ती सम्राट युट्यूब चॅनलला नोंद घ्या सगळ्यांनी. तुम्हाला जुन्या कुस्त्या बघायच्या तर आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जाऊन पहा, त्या महेश शितोळेची कुस्ती आहे. अजून कुस्त्या तुम्हाला जुन्या पाहायला मिळणार आहेत चांगल्या चांगल्या. आणि संभा खाडेकडे कब्जा आलेला. संभा खाडे अकोल्याचा पैलवान. बोलू नका बोलू नका, बोलायला काय होतंय हो. एका पेंटरचा पोरगा राहुल खाडेचा. बबलू वानखडे साहेब यांनी एक हजाराचं बक्षीस जाहीर, निकाली होणारच आहे ती. एक हजाराचं बक्षीस संभाच्या. हो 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 बोलो.
एकच कुस्ती सोडून तुम्हाला.
उद्योगपती, कुस्तीवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व मान्य श्री श्रीनिवास बापू पवार यांनी त्या संभा खाडेला दत्तक घेतलेले. नोंद घ्या सगळ्यांनी, टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी.
टाळ्यांच्या गजरात श्वास रोखून धरायला लावणारी ही कुस्ती या ठिकाणी पार पडते.
चला सुमित डोईफोडे भिगवण, दत्ता माने बांबोरा, भैया पिता इंदापूर, शुभम पाटील भिगवण, लवकर चला. मौसिम शेख कोल्हापूर, प्रणव टेकले वरवान, सुदर्शन कदम शेटफळ, गिरिराज कदम काजळ, ओम जाधव भिगवण, सार्थक कोकरे निमगाव, सोहम कदम भिगवण, अभिजित शेजवाळ शेटफळ विडे, प्रसाद जगताप वरवंड, पंकज कदम लामजेवाडी. चला लवकर पुढले पैलवान. कुस्ती काय कुस्ती जोडली, कुस्ती जोडणाऱ्याचं खरंच कौतुक केलं पाहिजे. तक्रारवाडी यात्रा कमिटी ग्रामस्थ कुस्त्या जोडल्या सगळ्या काटा. इथं कुठलं तरी बकरा आणायचं पाडायचं तसलं इथं नाही. लय जवळचा पाहुणा असेल तर घरी या जेवाय म्हणता. इथं कुस्तीच करायची, कुस्ती कुस्ती, जोडीला जोड आणि तोडीला तोड. तुम्ही सगळेजण रोज मैदानला आहे. काल डाळजला मैदान झालं, डाळज एक दोन तीन पीर साहेब यात्रेच्या निमित्तानं मैदान घेतलं होतं. मैदान तर बांधून काढलेलं आहे डाळजला. दोघांच्या पालकांची धडधड वाढलेली. शांतता आणि स्तब्धता. दोन हजार पंचवीसचं मैदान कायमच सगळ्यांच्या लक्षात राहणार. काय मैदान चाललेलं आहे, काय कुस्त्या चाललेल्या आहेत आणि काय कुस्त्या जोडलेल्या आहेत. जोडीला जोड आणि तोडीला तोड, खट्ट आणि काटा कुस्त्या.
या पुढच्या कुस्ती पैलवानांना एकदाच आता पुकार दिला जाईल, कारण आपले नियोजित आहे सगळं.
आले आला आला. शाहीद मुलानी भिगवण, साई शितोळे वरवंड लगेच आत्या.
चला पुढचे कुस्तीगीर सुद्धा आत या. चला आणखी दोन कुस्त्या चालू होतील.
समीर समीर सय्या भिगवण आणि राजवर्धन वाबळे शेटफळ ताबडतोब तयारी करून यायचं. हो हो, आले तर कुस्ती लागणार बॉक्स मध्ये, नाही तर नाही. उत्सव कमिटीने इथं सांगितलेलं आहे, आला तर कुस्ती लागणार आणि मैदान संपल्यानंतर कुणाला काही मिळणार नाही. काय असेल ते इथं कुस्ती करायची आणि इथूनच बक्षीस घेऊन जायचं, आपलं मानधन घेऊन जायचं.
आणि दुसऱ्या कुस्ती
साई शितोळे आत या लवकर.
आणि दुसऱ्या कुस्तीला
शाहीद मुलानी
एकच कुस्तीला काय बघताय तुम्ही?
कपचा घेतलेला त्या रुद्र शितोळेना.
हॅलो,
ही कुस्ती वरवंडला झाली होती महेश, बरोबर? हॅलो, वरवंडला ही कुस्ती झाली होती. वा वा वा, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा दोघांसाठी.
टाळ्या वाजवा. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे आणि आखाड्यात
अजय कोथमिरे कुस्ती कोच पंच म्हणून काम पाहता.
आखाड्यात कुणी येऊ नका.
तक्रारवाडीच्या यात्रेसाठी आज दुकानला कुलूप लावलेला. दुसरा पुकार दिल्यानंतर कुस्ती बा अजयचा तुला जोरात असतोय का? शाहीद ए शाहीद
या संपूर्ण कुस्त्या जोडणीमध्ये ज्यांचं तक्रारवाडीकरांना विशेष सहकार्य लाभलेलं आहे ते वस्ताद गोपाळ वाबळे यांनी एकदा आखाड्यात यायचंय हलगीवाले. त्याचप्रमाणे वस्ताद दत्ता आबा गायकवाड यांनी देखील आखाड्यात यायचंय. एकदा या दोन्ही वस्तादांना आखाड्यामध्ये फिरवा. या ठिकाणी समोर अतिशय प्रेक्षणीय अशी कुस्ती सुरू आहे. पुढचे पैलवान चला, पुढचे पैलवान देखील बोलवा. आता जवळपास साडेसहा वाजत आलेले.
रियाज सय्या उपस्थित झालेले, बक्षीस परत दिलेले दोनशे दोन. पंकज कदम, प्रसाद जगताप, चला लोक दोन तीन दोन तीन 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 कुस्त्या लागणार आहे.
चला समोरची कुस्ती अतिशय प्रेक्षणीय सुरू आहे, सुरू आहे. ए सर
हात सोड, हात सोड मला, हात सोड. हा नाही ना काही.
चला, कोण ते पंचच आहेत, त्यांना आपण पंच नेमलंय. ऐका, समोर प्रेक्षकांनी ते वस्ताद आहेत, पंच म्हणून काम पाहतायत. आपल्या सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी अतिशय नावाजलेले असे ते वस्ताद आहेत. चला
आदिल मुलानी, आदिल आपलं हार्दिक स्वागत आहे.
चला पुढचे पैलवान,
संतोष पिसाळ पैलवान आत या पंच म्हणून आपली नेमणूक झालेली. शिवनेरी तालमीचा एकेकाचा लढाऊ पैलवान संतोष पिसाळ आत या पंच म्हणून आपली नेमणूक झालेली. एका तगड्या कुस्तीला पुकारल्या, तीन चार वेळा कुस्त्या पुकारल्या, आता पैलवान येत नाही त्याला आम्ही काय करणार. जाहिरातवरली नऊ नंबरची कुस्ती
चला नऊ नंबरची कुस्ती चला.
संतोष
साडेसहा वाज
संतोष पिसाळ पैलवान आत घ्या.
आणखी जवळपास पंचवीस कुस्त्या होणं बाकी आहे.
संतोषजी चलिए अंदर.
अतिशय दोन्ही पैलवान नावाजलेले चिकाटीने जिद्दीने या ठिकाणी आपली कला दाखवतायत.
अनिल शेठ, अनिल शेठ.
भाऊसाहेब कवर एक बघायची, दुसरी लावा की. हो तासभर झाला बघतोय आम्ही आता ते.
चला समोरचे,
शाहिद मुलानी हात वरती कर. संतोष पिसाळ पंच आहे.
हॅलो,
साई शितोळे हात वरती कर.
समोर कुस्ती आलेले.
अत्यंत चांगली गोष्टी आलेली, बघण्यासारखी गोष्टी आलेली, महाराष्ट्रात गाजणारी गोष्टी. पोस्टरली नऊ नंबरची कुस्ती लागली. वा, दोघांनी शट्टू ठोकलेला. माझ्या बाहूमध्ये ताकद किती बघ म्हणून समोरच्याच मानसिक खच्चीकरण करण्यासाठी रुद्र शितोळे आणि साई शितोळे भावाभावाची जोडी लढते.
सोडा ते जाऊ द्या.
सलामीला कब्जा घेतला त्या शाहिद मुलानीना. सलीमभाई मुलानीचा चिरंजीव आहे, अत्यंत गरीब घरातला पोरगा, कब्जा घेतलेला. थोड्या दिवसात फार मोठं नाव केलं त्या शाहिद मुलानीना. अनेक निवेदकांनी अनेक नावं त्याला ठेवलेली. कोण सोनचाफ्याचं फुल म्हणतोय, कोण सोन्याचं पाणी अंगावर टाकून आलेला म्हणतोय, कोण शाहीर म्हणतोय, पण खरं नाव शाहीद आहे. पायाचा मेटा पकडलेला,
कुस्ती बघायची.
समीर सय्यद भिगवण, राजवर्धन वाबळे शेटफळ चला लवकर, बालाजी शेंडगे वाटलोज, सनी राऊत निमगाव कपडे काढून या, राजू भाऊ निमगाव, कल्याण बनगर मदनवाडी, किरण भोई असो, मेघराज केंद्रे पुणे, काजळी पुणे, लवकर चला.
ती कुस्ती सोडा. अरे किती एक तास बघायचं अरे.
अहो मी त्यांना तेच विचारत होतो, सांगितलं होतं.
पुढचे पैलवान
सांगा त्यांना.
आता तुम्ही मी वेळ एक मिनिटाचा वेळ देत होतो, तिथं पॉईंट देत होतो,
पुढचे पैलवान मंडळी,
सोडली सोडली
नको म्हणतात.
ए नंदू सोडते. ए ए नंदू
हो, ती पैलवान बरोबरीच आहे दाबा, त्यामुळे दोघं माघार घ्यायला तयार नाहीत.
अरे पण काय असतं तरी
दोघं माघार घ्यायला तयार नाहीत ते.
पॉइंटर बिंटर लावा नाही तर म्हणा.
पाच मिनिटं दिली कुस्ती करण्यासाठी.
पॉइंटवर लावा नाही तर म्हणा.
दोन्ही पैलवान तेवढेच तोलामोलाचे असल्या कारणाने बराच वेळ झाला ती कुस्ती सुरू आहे.
पाच मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे पलीकडे कुस्तीला संभाच्या. मोसीम शेख चला लवकर.
काटा कशाला म्हणतात काटा? मग नाही नाही, बरोबर ना, आठ वाजेपर्यंत एकच.
दत्ता देवकाते आलेला आहे.
काय पण
गौरव पाटोळे आला का?
एक कुस्ती बघायला
कुस्ती लगेच लागणार आहे. संभा काय झालं? रुद्र काय झालं?
सगळ्या लोकांना आणि बाकीचे
माहिती कळतं का तुम्हाला? माहिती आहे का काय? कशात बोलताय का लोक?
असू द्या की सगळ्या.
कुस्ती एकच आहे, तुम्ही उचवा.
एकच बघायला हा.
नका का लोक करू? कळत नाही.
काय नाही कळायला काय झालं? हा?
आणि पट्टाला लागण्याचा प्रयत्न संभाचा.
काय मग काय आहे?
खूप चांगली पोरं आहे दोन्ही, नावजीत आहे. इकडं बराच वेळ झाला शाहीद मुलांकडे कब्जा आहे. पायाचा पेटा पकडलेला आहे शाहीदनं. दोन सख्खे भाऊ लढतात, नोंद घ्या सगळ्यांनी. भावा भावाची जोडी चांगलंच नाव करायला लागलेले. महेश शितोळेचे दोन चिरंजीव लढतात. हो, बराच वेळ झाला कुस्ती झालेली. हे बघा, खूप चांगली कुस्ती दोघांसाठी. सगळ्यांनी टाळ्या घाला, टाळ्या दोघां.